श्री नवनाथ सिद्धाय नमो नमः. स्वागत आहे माझ्या वरद भक्ती या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. आपल्या वरद भक्ती या चॅनलवर जे चातुर्मास क्रमशः अंतर्गत जे सिरीज सुरू आहे किंवा जे व्हिडिओ मी टाकत आहे त्यामध्ये आपल्या शास्त्रानुसार धर्मसिंधू आणि निर्णयसिंधू ग्रंथाचा आधार घेऊन चातुर्मासामधील व्रतवैकल्य नियम आदी मी आमच्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे. जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आप्तेष्टांमध्ये, स्वकीयांमध्ये शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या शास्त्रोक्त माहितीचा फायदा होईल. आज मी तुम्हाला या नवीन व्हिडिओमधून चातुर्मासामध्ये काम्यव्रते कोणती असतात आणि ती त्या व्रतांबद्दल विस्तृत अशी माहिती सांगणार आहे. तर चातुर्मासामध्ये जे काम्यव्रत आहेत त्यामध्ये कुठला तरी पदार्थ आपण वर्ज्य केला पाहिजे किंवा काहीतरी नियम आपण चातुर्मासामध्ये पाळला पाहिजे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमधून उहापोह करणार आहे. तर ऐकून घेऊया चातुर्मासामधील काम्यव्रते. गुळ वर्ज्य केला असता स्वर मधुर होतो, तेल वर्ज्य केले असता अंग सुंदर होते, तूप वर्ज्य केले असता शरीर मृदू होतो, शाक वर्ज्य केले असता पक्वान्न मिळते, दही, दूध, ताक ही सर्व वर्ज्य केल्यास विष्णुलोक प्राप्त होतो. बंधू आणि भगिनींनो, भूमीवर दर्भ अंथरून त्यावर शयन केल्यास विष्णू भक्त होतो. भूमीवर भोजन केल्यास राज्य प्राप्त होते. एक दिवसा आड भोजन केल्यास ब्रह्मलोक प्राप्त होतो. दररोज चातुर्मासामध्ये विष्णू भगवंताला नमस्कार केल्याने गोदान केल्याचे फळ मिळते. एखाद्या देवालयाच्या भोवती शंभर प्रदक्षिणा जर दररोज चातुर्मासामध्ये आपण मारल्या तर विष्णुलोकाची प्राप्ती होते. पर्णावर म्हणजे पानावर जर भोजन केलं, पत्रावळीच्या मध पत्रावळीवर जर भोजन जर केलं तर कुरुक्षेत्री वास केल्याचे त्यामध्ये फळ मिळते. एखाद्या शिळेवर बसून जर भोजन केलं तर प प्रयाग स्नान केल्याचे फळ आपल्याला मिळतं. अशा प्रकारे कुठला तरी एक नियम आपण चातुर्मासामध्ये आपण अनुभव अवलंबला पाहिजे. त्या नित्यनियमानं आपण तो चारही महिने म्हणजे devshayni एकादशीपासून तर प्रबोधनी एकादशी, कार्तिकी एकादशीपर्यंत नियमाचं आपण जर पालन केलं तर या सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याला काम्यव्रते असं म्हणतात. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण धरणे पारणे व्रताबद्दल बोलणार आहोत. धन्यवाद. नवनाथ सिद्धाय नमो नमः.